कुठलीही पूजा करताना कोणते वस्त्र नेसावे, कोणते नेसू नये. पूजा करताना शक्यतोवर रेशमी वस्त्र, लोकरीचे वस्त्र, धूत वस्त्र हे उत्तम आहेत. हे नेसताना एक काष्टी, दुटांगी किंवा लुंगीप्रमाणे नेसू नये. एक काष्टी नेसले किंवा दुटांगी नेसले तर त्याच्यावर उत्तरीय असावे, अंगावर उपरणं घ्यावे. म्हणजेच आपण जी पूजा करतो त्या पूजेचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. तसेच यज्ञ, होम, दान, व्रत, देवपूजा, स्नान, देवयात्रा, देवपूजा, विवाह या कर्मांमध्ये पत्नीने पतीच्या उजव्या बाजूस बसावे. पत्नीचे आसन पतीच्या उजव्या हातात असा असावे. आणि काही पूजांमध्ये जसं की आपल्याला कोणी आशीर्वाद देतं आहे तर आशीर्वाद घेताना पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला उभं राहायचं किंवा बसायचं. किंवा आपल्या काही पूजा असतात, एकसष्टी, पासष्टी या वेळेला किंवा पंच्याहत्तरी या वेळेला आपण आपल्यावर कोणी अभिषेक करतं तर आपल्याला जेव्हा हा अभिषेक होतो त्यावेळेला पत्नीने पतीच्या डाव्या बाजूस बसावे. किंवा भोजनास बसताना आणि शय्येवर पतीच्या डाव्या बाजूस असावे. तसेच देवपूजा करताना देवांना पळीनेच पाणी घालावे, पेल्याने किंवा हाताने पाणी घालू नये. तसेच शंखात आपण पाणी घालतो तेव्हा शंख पाण्यात बुडवून न घेता अलगद असे शंखामध्ये पाणी ओतावे, कारण शंखाचा जो पृष्ठभाग असेल त्याच्यावर पाणी असणे हे त्याज्य असते, म्हणून शंखात पळीने किंवा पेल्याने पाणी ओतावे. धन्यवाद.